आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
हाळी हंडरगुळी परिसरातील शेतकरी त्रस्त झाले आहेत. शेतात वाढल्या गोगलगाय, शेतकऱ्यांच्या पोटावर पाय या मथळ्याखाली 16 जुलै रोजी एका दैनिकात बातमी प्रकाशित होताच उदगीरच्या शेतकी विभागाने 16 जुलै रोजी 12 वाजता हाळी हंडरगुळी शेती शिवारातील खरीप पिकांची पाहणी केली आणि पीक व्यवस्थापन व गोगलगाय तसेच अन्य रोगराईबद्दल मार्गदर्शन केले. यंदा अवकाळी पाऊस झाल्यामुळे शेतात गोगलगायींचा प्रादुर्भाव हा अत्यंत कमी आहे आणि जिथे थोडाफार आहे त्या वावराच्या कडेने गुळाच्या पाण्यात भिजवलेले पोते ठेवावे किंवा स्नेक नेलचा वापर करावा. तालुका शेतकी विभाग सदैव शेतकऱ्यांच्या सेवेत हजर आहे, अशी माहिती तालुका प्रभारी शेतकी अधिकारी MD Kamble, Wadhwana मंडळ शेतकी अधिकारी राजेश मुळजे यांनी दिली. यावेळी हाळीचे सहाय्यक विनोद धुळे, हंडरगुळीचे कृषी सहाय्यक मनोज करकिले, शेतकरी सुनील काळेगोरे, ज्येष्ठ पत्रकार पप्पू पाटील, पत्रकार लक्ष्मीकांत मोरे, पिंटू काळवणे उपस्थित होते. यावेळी अधिकाऱ्यांनी हाळी हंडरगुळी शिवारातील बहुतांश शेती पिकांची पाहणी केली.
अधिकारी वाढवणा. तर आपण आज हंडरगुळी येथे सोयाबीनवरील कीड रोग पडलेला पाहणीसाठी तालुका कृषी अधिकारी श्री कांबळे साहेब तसेच येथील कृषी सहाय्यक धुळे साहेब व करकले साहेब आले आहेत. आम्हाला ह्या प्लॉटला निरीक्षण केले असता सध्या तरी पिकाची परिस्थिती उत्तम असून यावरती अगोदरच आम्ही <clears throat> कृषी विभागातर्फे एम क्रॉप्स ॲप म्हणून ऑनलाईन प्रत्यक्षात फील्डवर येऊन प्रत्येक प्लॉटचे फिक्स केलेल्या प्लॉटचे नियोजन करून त्या प्लॉटवर काय कीड पडली आहे याचे प्रत्यक्षात फोटो काढून आपण विद्यापीठाला कळवतो. या ह्याच्यावर विद्यापीठ आपल्याला काय कंट्रोल करायचा आहे ह्या सूचना देतात. त्या सूचना आम्ही लगेच दुसऱ्या दिवशी प्रसारमाध्यमाद्वारे आमचे <clears throat> कृषी सहाय्यक प्रत्येक गावात जाऊन संदेश देतात. यामुळे <clears throat> बऱ्याचशा ठिकाणी शेतकरी जागरूक झालेले आहेत. तरी मागच्या 2 वर्षापूर्वी जे <clears throat> गोगलगाईमुळं नुकसान झालं होतं ते नुकसान सध्या अत्यल्प प्रमाणात आलेलं आहे. कारण कृषी विभागाने 2 वर्ष झालं याचे <clears throat> नियंत्रणासाठी प्रचार व प्रसिद्धी केली आहे. तसेच सध्या कोण्या शेतकऱ्याकडे <clears throat> जर गोगलगाईचा काही प्रादुर्भाव आढळून आल्यास त्या शेतकऱ्याने स्नेल किल म्हणून बाजारामध्ये औषध मिळते ते खरेदी करून बांधाच्या कडेने टाकावे. तसेच <clears throat> गोणपाट ओले करून बांधावर टाकले असता सकाळ सकाळी त्या सर्व गोगलगाई एकत्र त्या गोणपाटाखाली जमा होतात. त्यानंतर त्या गोगलगाई आपण मिठाच्या पाण्यात <clears throat> घालून नष्ट कराव्या. अशा प्रकारे गोगलगाईचं नियंत्रण आपल्याला वेळोवेळी करण्यात येते. तसेच क्रॉपसॅप अंतर्गत कृषी विभाग <clears throat> आपल्या प्रत्येक गावात सहाय्यक कृषी अधिकारी मार्फत फिक्स प्लॉट म्हणून आठवड्यातून 2.